होम प्रदीपन सोहळ्यासाठी मानाचे सातही नंदीध्वज मिरवणुकीनं होम मैदानाकडे मार्गस्थ झाले. मानकरी सोमनाथ मेंगाणे हे दिवसभर उपवास ठेवून एकट्यानंच जुनी फौजदार चावडी ते होम मैदानापर्यंत नागफणी नंदीध्वज नेला.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रा सोहळ्याला रविवारपासून अर्थात 13 जानेवारीपासून 68 लिंगांच्या तैलाभिषेकानं मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. सोमवारी 14 जानेवारी रोजी संमती कट्ट्यावर मंगलमय वातावरणात अक्षता सोहळा पार पडला. मंगळवारी 15 जानेवारी रोजी यात्रेचा तिसरा दिवस होता, तो म्हणजे होमप्रदीपन सोहळ्याचा. सकाळी श्री सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंडाला आणि मानाच्या सातही नंदीध्वजांना करमुटगी लावून स्नान घातल्यानंतर अमृतलिंगाजवळ गंगापूजनाचा धार्मिक विधी पार पडला आणि नंदीध्वज हिरेहब्बू वाड्यात आले. सायंकाळी ठरल्याप्रमाणे वेळेत हिरेहब्बू वाड्यात मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाचं यात्रेचे प्रमुख मानकरी सागर हिरेहब्बू तसंच राजशेखर देशमुख यांच्या हस्ते पूजन होऊन मिरवणुकीला मोठ्या चैतन्यमय वातावरणात प्रारंभ झाला. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या पालखीसह मानाचे सातही नंदीध्वज होम मैदानाकडे मार्गस्थ झाले. अत्यंत उत्साहात निघालेल्या या मिरवणुकीनं प्रत्येक जणच भारावून गेला होता. रस्त्याच्या दुतर्फा भक्तगणांनी मानाच्या नंदीध्वजांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. जो तो मनोभावे नंदीध्वजांसमोर नतमस्तक होत होता. अत्यंत थाटात आणि दिमाखदारपणे ही मिरवणूक निघाली. वाद्यांच्या कडकडाटानं, निनादानं अन हर बोला हरच्या गजरानं अवघं वातावरण दुमदुमून गेलं होतं. दरम्यान मानाचे सातही नंदीध्वज हे मिरवणुकीनं जुनी फौजदार चावडी इथं आल्यानंतर प्रथा परंपरेप्रमाणे मानाच्या पहिल्या नंदीध्वजाला नागफणी बांधण्यात आली, तर उर्वरित मानाच्या 6 नंदीध्वजांना अर्थात 2 ते 7 या नंदीध्वजांना बाशिंग बांधण्यात आलं.
ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्। ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्। शिव सुन्दरं शिवनाम सुन्दरम्। शिव सुन्दरं शिवनाम सुन्दरम्। ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्।
या प्रसंगी यात्रेचे प्रमुख मानकरी हिरे हब्बू यांच्या हस्ते नागफणी नंदीध्वज धरलेल्या तसंच मानाचा पहिला नंदीध्वज उचलून देणाऱ्या मास्तरांना मानाचा हार घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. नागफणी नंदीध्वजाचं पूजन करून आरती करण्यात आली. यानंतर मानकरी सोमनाथ मेंगाणे यांनी अत्यंत भक्तिभावानं शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या अखंड जय जयकारात हर्र बोला हर्रच्या जयघोषात नागफणी नंदीध्वज एकट्यानंच होम मैदानाकडे नेला. दिवसभर उपवास ठेवून मानकरी सोमनाथ मेंगाणे यांनी अत्यंत मनोभावे हा नागफणी नंदीध्वज होम मैदानाकडे नेला. यानिमित्त अत्यंत मंगलमय आणि चैतन्यमय असं वातावरण होतं.